सदानंद चव्हाणांना खास करून मी त्यांचा आदर करतोच पहिल्यापासून, आजही करतोय आणि भविष्यामध्ये त्यांनी कधी साथ मारली ना तर शिवसेनेचे लोक आजही त्यांचा रिस्पेक्ट करतात. त्याचं कारणच हे आहे की संघटनेला, मूळ संघटनेला बाधा आणून दिली नाही चव्हाण साहेब. सत्ता, सत्तेतून पैसे, हेच सगळं चाललेलं आहे. आणि आता आम्हाला कुणाला नावं ठेवायची नाही आहे. जे कोण गेलेत त्यांना शुभेच्छा आहे, जे कोण जाणार असतील त्यांना सुद्धा शुभेच्छा आहे. आम्हाला काही म्हणायचं नाही. जे कोण आम्ही असे राहू, अर्ध्या भाकरीमध्ये आम्ही आनंदाने खाऊ. उद्या कोण आपल्या मुलाबाळाला तरी म्हणता कामा नाही की असं असं केलं, एवढ्या वर्ष पक्षात राहिले आणि सोडून गेले. कशासाठी गेले? तर लोकहितासाठी, जनहितासाठी आणि अमक्यासाठी आणि तमक्यासाठी. मला एक खास करून सांगावंसं वाटतं की सदानंद चव्हाण आमदार जे 5 वर्ष तालुका प्रमुख होते, 10 वर्ष आमदार होते, परत निवडणूक लढले, पराजित झाले. मात्र सदानंद चव्हाणांनी अशा कोणत्याही गावात आणि अशा कोणत्याही वाडी वस्तीत आर्थिक मदत केलेली नाही. असा गाव नाही, अशी वाडी नाही. कोणत्या संघटनांना, कोणत्या मंदिरांना, कोणत्या समाजाला सर्व सर्व धर्म समभाव पद्धतीने वागले, चांगले वागले, सगळ्यांपर्यंत पोचले, संघटनेला बळकटी दिली. त्या काळामध्ये संघटना अडचणीत आली होती, त्यावेळेला बळकटी दिली, स्वखर्चाने सगळं केलं. मात्र जाताना सुद्धा त्यांनी त्याच पद्धतीने त्यांच्या स्वभावाप्रमाणे वागले. संघटनेला कुठेही बाधा येऊन दिली नाही. आम्हाला सगळ्यांना विचारपूस केली. माझ्या वैयक्तिक काही अडचणी आहेत त्या सुटतील म्हणून मी जातोय. मात्र ज्या माणसाने सढळ हस्ते सगळ्यांना दिलं होतं त्या माणसाने कुठल्याही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना जबरदस्ती केली नाही आणि कुठल्याही भावनिक आव्हानं केली नाही. जे कोण माझ्यावर यायला इच्छुक आहेत त्यांनी चला, अशा पद्धतीने. आणि आत्ता जे काय चाललंय ते काय मला बरोबर वाटत नाही. म्हणून सदानंद चव्हाणांना खास करून मी त्यांचा आदर करतोच पहिल्यापासून, आजही करतोय आणि भविष्यामध्ये त्यांनी कधी साथ मारली ना तर शिवसेनेचे लोक आजही त्यांचा रिस्पेक्ट करतात. त्याचं कारणच हे आहे की संघटनेला, मूळ संघटनेला बाधा आणून दिली नाही चव्हाण साहेबांनी. म्हणून त्यांना खूप खूप धन्यवाद.